जत तालुक्याचे आमदार माननीय विक्रमसिंह सावंत यांच्या वाढदिवसानिमित्त जत येथे भव्य मेळावा. जत येथे आमदार विक्रमसिंह सावंत यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने भव्य मेळावा आयोजित करण्यात आला होता. या मेळाव्यास कोल्हापूर येथील माजी मंत्री बंटी पाटील, काँग्रेस पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष विशाल पाटील, युवा नेते जितेश कदम यांच्यासह आतनीचे युवा नेते माननीय सौदी, जत तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष बाबासाहेब कोडक, सांगली मार्केट कमिटीचे सभापती नाना शिंदे, विक्रम फाउंडेशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट युवराज निकम, उपाध्यक्ष राजेंद्र माने, जिल्हा बँकेचे संचालक सरदार पाटील, माजी सभापती बसवराज बिराजदार, माजी सभापती भूपेंद्र कांबळे, जत शहर काँग्रेसचे अध्यक्ष निलेश बामणे, सरपंच रामचंद्र सरगर, युवा नेते रावसाहेब मंगसुळी, मार्केट कमिटीचे संचालक बाबासाहेब माळी, माडग्याळचे युवा नेते होन्नाप्पा माळी, माडग्याळचे लोकनियुक्त माजी सरपंच अप्पू जत्ती, उमदीचे काँग्रेसचे नेते वहाब मुल्ला, बिळूरचे युवा नेते रविकुमार पाटील, रामपूरचे सरपंच माननीय मारुती पवार, वायफळचे सरपंच परिषदेचे जिल्ह्याचे नेते रमेश साबळे, युवा नेते शिवकुमार दुगाणी, गणीबाई मुल्ला, यशवंत हिप्परकर, जाडरबोलाचे नेते भारत सूर्यवंशी, करजगी येथील माजी चेअरमन डॉक्टर बशीर बिराजदार, पुणे येथील उद्योगपती माननीय विनोद सावंत, बेंगलोर येथील उद्योगपती माननीय मारुती मोरे, डफळापूर येथील काँग्रेसचे युवा नेते सज्जन चव्हाण, मार्केट कमिटीचे संचालक बिरजू शिंदे, सुसलादचे मार्केट कमिटीचे माजी संचालक संजय सावंत, माजी सभापती सौ सुजाता पाटील, मोहन माने पाटील यांच्यासह जत शहर व तालुक्यातील अनेक मान्यवर यावेळी खास करून उपस्थित होते.
आणि या वाढदिवसाच्या निमित्तानं या तालुक्यातील अडीअडचणी सोडवण्यासाठी विविध कार्यक्रम आम्ही विक्रम फाउंडेशनच्या माध्यमातून असू दे, काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून असू दे, आज या तालुक्यातल्या अडचणी सोडवण्यासाठी आज एक प्रामाणिक प्रयत्न या निमित्तानं आम्ही करत असतो. ज्या जत तालुका हा कायमस्वरूपी दुष्काळी तालुका म्हणून ओळखला जातो, शंभर टक्के अवर्षणग्रस्त असलेला तालुका, पण या तालुक्याची मानव निर्मिती झाल्यापासून दादा हा तालुका कायमस्वरूपी दुष्काळी तालुका म्हणून ओळखला जातो. पण या तालुक्याला न्याय देण्यासाठी जे आज ईडी सरकार आहे ते ईडी सरकार या दुष्काळी तालुक्याचा दुष्काळी तालुक्यात समावेश केलेला नाही, हे सगळ्यात मोठं दुर्दैव आहे. आत्ताच या ठिकाणी या विचारमंचावर बसल्या बसल्यानंतर महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादांचा फोन आला की मला शुभेच्छा दिल्या, मी त्यांना धन्यवाद दिले. पण ज्या वेळेस याच्या आठ दिवसाच्या आधी ज्या वेळेस त्यांना मी समक्ष भेटून भेटून या तालुक्याची परिस्थिती विशद केली आणि आमदार साहेब तुमच्या विनंतीला आम्ही मान देऊन हा तालुका दुष्काळ सदृश परिस्थितीत घेतलाय. पण मी ज्या वेळेस त्यांना सांगितलं की दुष्काळ परिस्थिती सदृश परिस्थितीत घेतल्यानंतर सुद्धा या तालुक्यातल्या लोकांना ज्या दुष्काळी तालुका म्हणून ओळखला जातो त्याच्या सवलती मिळणार नाही. आणि दादा याच्यासाठी राजकारण बाजूला ठेवून, काँग्रेसचा आमदार आहे बाजूला ठेवून या तालुक्यातल्या लोकांना न्याय देण्यासाठी तुम्ही ज्या दुष्काळाच्या सवलती आज एक दुष्काळी जाहीर तालुका केलेला आहे, त्याच दुष्काळ सदृश परिस्थिती असलेल्या तालुक्याला सुद्धा जर न्याय दिला तर खऱ्या अर्थानं या तालुक्यातल्या सगळ्या लोकांच्या अडीअडचणी दूर होतील. आणि एका क्षणार्धात विलंब न करता दादाने या ठिकाणी जी आर काढला की ज्या दुष्काळ परिस्थिती ज्या तालुक्यात मंडळ जी जाहीर केलेली आहे त्या सगळ्या तालुक्यांना, या तालुक्यातल्या मंडळांना या ठिकाणी दुष्काळी सवलतीचा लाभ मिळावा असं या ठिकाणी पण एक आहे की ज्या वेळेस बंटी दादा या जत तालुक्याचं प्रतिनिधित्व सगळ्या या समोर बसलेल्या जनतेने आज माझ्यावर विश्वास ठेवून आज मला त्या, त्या ठिकाणी प्रथम नागरिक केलं. पण मला आठवतंय की या विधानसभेत आतापर्यंत या जत तालुक्याच्या अडीअडचणी प्रत्येक विभागाच्या मांडायचा आज मी प्रामाणिक प्रयत्न केलेला आहे आणि त्या माध्यमातून राज्य शासनाला सुद्धा बऱ्याच ठिकाणी मग ते पाणी असू दे, एम एस ई बी असू दे, शाळा असू दे, अशा पद्धतीचं आज या ठिकाणी राज्य शासनाच्या माध्यमातून पाठपुरावा करून या जत तालुक्यातील जनतेला न्याय देण्याचा प्रयत्न केलेला आहे. जे विस्तारित म्हैसाळ योजना आपण म्हणतो, ज्या विस्तारित म्हैसाळ योजनेचं टेंडर नऊशे छत्तीस कोटीचं आज झालं, एकूण स्कीम आहे ही जवळजवळ एकोणीसशे कोटीची, पण प्रत्यक्षात नऊशे छत्तीस कोटी दादा या ठिकाणी मंजूर झाले. पण ते नऊशे छत्तीस कोटी जे म्हैसाळच्या तिसऱ्या टप्प्यापासून जतच्या शिवारात प्रवेश करण्या इतपत आज हे टेंडर झालेलं आहे. पण खऱ्या अर्थानं या दुष्काळातल्या ज्या जनतेनं आतापर्यंत हा दुष्काळ पाहिलेला आहे, पण त्याच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी जे या तालुक्यात जे म्हैसाळ विस्तारित पाण्याचं जे विस्तारीकरण होणं गरजेचं होतं, पण त्याचं टेंडर या राज्य शासनाच्या माध्यमातून काढलं गेलेलं नाही. आज या जत तालुक्यातील विविध संघटना असू देत, विविध पक्षातल्या लोकांनी वेळोवेळी आज उमदीपासून ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत आज पदयात्रा काढली. त्याचबरोबर आमचे तुकाराम बाबा महाराज म्हणून आहेत, त्यांनी तर जत तालुक्यापासून मुंबईपर्यंत या ठिकाणी पदयात्रा काढली काढली. पण खऱ्या अर्थानं ज्या वेळेस या सर्वसामान्य नेत्यांच्या माध्यमातून किंवा सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी संघटनाचा एक प्रयत्न केला जातो, पण त्या केलेल्या प्रयत्नांना आज कुठंतरी मूर्त स्वरूप येताना दिसतंय. म्हणून येणाऱ्या काळात आज आपण जे ईडी सरकार आहे ते ईडी सरकार बंटी दादा आपण आणि आम्ही जवळून त्या ज्या ज्या सभागृहात आपण आपल्या या मतदारसंघाच्या अडीअडचणी मांडतो तिथं या ईडी सरकारच्या माध्यमातून आज या अडीच वर्षात आपल्याला काय बघायला मिळतं की जाती जातीमध्ये तेढ निर्माचा निर्माण करण्याचा प्रयत्न आज या प्रामुख्यानं आज बघायला मिळतंय.
जे केंद्रातलं सरकार असेल किंवा राज्यातलं सरकार असेल, त्या सरकारच्या माध्यमातून ज्या सर्वसामान्य शेतकऱ्यांना, ज्या युवक बांधवांना आज न्याय देणं गरजेचं आहे, आज त्याला कुठंतरी फाटा देताना दिसतंय. आणि अशा पद्धतीनं आज बंटी दादांनी सभागृहात जे आमचे एमपीएससी आणि युपीएससीच्या माध्यमातून जे काही युवक नोकरी मागत होते त्यांचा आज मोठ्या प्रमाणावर आपण सगळ्यांनी सभागृहात बंटी दादांनी मांडलेला प्रश्न बघितला. आणि ज्या पद्धतीनं कैलासवासी पतंगराव कदम साहेबांनी टंचाईमधून पैसे भरून या जत तालुक्याला आणि कवठे महांकाळ तालुक्याला पाणी देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि त्याच माध्यमातून आपण वेळोवेळी बघताय की डॉक्टर विश्वजित कदम साहेबांच्या माध्यमातून किंवा माझ्या माध्यमातून या त्या ज्या सर्वोच्च सभागृहाचं आम्ही प्रतिनिधित्व करतो त्या सर्वोच्च सभागृहात या जत तालुक्याच्या वेळोवेळी अडचणी मांडण्याचा प्रयत्न केला आणि त्याच्यावर आज मार्ग काढण्याचा प्रयत्न केला. आज कर्नाटक राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय सवदी साहेबांना या ठिकाणी बोलवायचं कारण असंच होतं की एकीकडं ज्या बेळगाव जिल्ह्याला आतापर्यंत महाराष्ट्र गव्हर्नमेंटनं जवळजवळ पावणे आठ टीएमसी पाणी सोडलेला आणि त्यांना ज्यावेळेस सवदी साहेबांना मी निमंत्रण द्यायला गेलो आणि त्यावेळेस आमची या पाण्याच्या संदर्भात चर्चा झाली, त्यावेळेस सवदी साहेबांनी मला स्पष्ट सांगितलं होतं की आमदार साहेब, तुमच्या जतपेक्षा सुद्धा आमच्या या बेळगाव जिल्ह्याला या स्कीमचा मोठ्या प्रमाणावर फायदा होणार आहे, कारण जे पाणी तुम्ही सोडणार आहे ते उन्हाळ्यात सोडणार आहे आणि आम्ही जे पाणी देणार आहे ते पावसाळ्यात देणार आहे. अशी स्कीम आज या निमित्तानं ज्या महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून येणाऱ्या लव येणाऱ्या काळात लवकरात लवकर कर्नाटक राज्याचा प्रस्ताव आज या ठिकाणी जाणार आहे. आणि त्याच पद्धतीनं लक्ष्मण सवदी साहेब, त्याचबरोबर कागे साहेब, आमचे शेजारचे तुमची बबलेश्वरचे जनक सन्माननीय एम बी पाटील साहेबांनी आज या योजनेला सुद्धा पाठपुरावा या निमित्तानं करणार आहेत. गेली तीन वर्ष तुमची बबलेश्वरचं पाणी पावसाळ्यात आपण अप्रत्यक्षरित्या कर्नाटक राज्यानं आपल्याला दिलेलं आहे, एम बी पाटील साहेबांनी दिलेलं आहे, पण येणाऱ्या काळात सुद्धा त्याला कायमस्वरूपी इकडनं द्यायचं आणि तिकडनं घ्यायचं असा एक प्रस्ताव या निमित्तानं येणाऱ्या काळात बंटीदादा तुमच्या माध्यमातून आणि काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून हा प्रस्ताव.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.